नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असणार आहे. व्लॉगची सुरुवात झाली सकाळी नऊपासून. निर्वीला स्कूलला सोडलं आहे आणि बाकी सगळे कामं राहिलेले आहेत, पण नाश्ता वगैरे केला आणि नाश्ता करत करत बघा न्यूज बघत होते. हाच टाईम मिळतो न्यूज बघण्यासाठी. आणि आजचा जो काही रुटीन व्लॉग आहे तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अशाच आपल्या व्लॉगला प्रेम देत जा. तुम्हाला जर काही इन्फॉर्मेशन हवी असेल रिगार्डिंग कोलॅबरेशन कसं, तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. मी नक्कीच तुम्हाला त्यावरती उत्तर देईन, हेल्प करेल. सो चला आजच्या या व्लॉगला सुरुवात करूयात. व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आज सकाळी उठायला ना थोडा अर्धा तास लेट झाला होता, त्यामुळे माझे भांडी वगैरे सगळे राहिले होते. तसं मी सहाला उठले ना की मग माझे लगेच टिफिन होतो, माझा स्वयंपाकसुद्धा मी सकाळीच करून घेते आणि मग भांडेसुद्धा होऊन जातात. पण आता निर्वी काय करायला लागली आहे की थोडं सकाळी बेजारच करायला लागली आहे, त्यामुळे मग तिच्यामध्ये टाईम जातो आणि उशीर झाला तर मग हे सगळं राहतं. तर माझं गॅस ओटा सगळं काही राहिलं होतं. मग मी आल्यानंतर आधी ब्रेकफास्ट वगैरे केला आणि मग लगेच काम करायला घेतलं आणि लोड लावलेला होता तर कपडेसुद्धा सुकवायला टाकले. म्हटलं घरातलं काम तर चालूच राहतं. कालपासून मस्त उन्हा ऊन पडत आहे तर कपडेसुद्धा सुकायला लागले आहेत. तर मग मस्त झालं म्हटलं. आणि डब्बासुद्धा घासून घेते, कारण दळण संपलं होतं तर दळणसुद्धा आणून घेऊया म्हटलं. म्हणजे यावेळेस एवढं कटुकट झालं दळणला की संध्याकाळी हेच नाहीये, त्यामुळे मग सकाळीच हे करून घेतलं. आज तसा भात वगैरेच खावा लागेल कारण पीठच नाहीये. तसं म्हटले ते संध्याकाळपर्यंत भेटो, तर संध्याकाळी घेऊन येईल. तसं हो झालं तर बरंच होईल, तरी पण सात आठ तर वाजतातच. तर अशा पद्धतीने माझं जे आहे ते रुटीन असतं. आता मला तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करायच्या आहेत. तुम्ही बघितलं असेल जर तुम्ही इंस्टाग्रामला मला फॉलो करता तर मी Meeshoवरून बरेचसे असे ऑर्डर करते आणि काय होतं ना की एकदाच बारा तेरा ऑर्डर ना रिटर्नला देत असते. तर बारा तेरा ऑर्डर रिटर्नला दिला तर काय होतं की समजत नाही, एकदम कन्फ्युजन होऊन जातं आणि असे लोकं येतात पुढून आणि घेतात आणि ते ना पटकन करतच नाही. तुमच्याही सोबत असं होतं का? मला न नक्की सांगा. म्हणजे कंप्लेंट रेज करावे लागतात, पुन्हा पुन्हा त्यांना कॉल करावा लागतो, हेच सगळं करावं लागतं. त्यामुळे मला थोडंसं ना Meeshoवरून हेच वाटतं. तर असं चालू आहे माझ्यासोबत. तर आता एक साडी अडकलेली आहे, हजार रुपयाची आहे, त्यामुळे आता काय होतं काय नाही. कंप्लेंट जशी रेज केली तसं तर काही होणार नाही, पण तेच ना की असं पुन्हा पुन्हा करावं लागतं. डोळे बंद करून आपण हे करू शकत नाही. माझा दोन ते तीन वेळेस असाच प्रॉब्लेम झाला, त्यामुळे आता कानालाच खडा लावलाय. प्रत्येक आता देत असताना रि रिटर्नसुद्धा करत असताना चार पाच चार पाच असंच रिटर्न करत जाईल, म्हणजे मला सुद्धा कळेल की कशाचं रिफंड आलं आणि कशाचं नाही. एकदाच बारा तेरा करायला टाकले ना, तुम्हाला सुद्धा ही ट्रिक सांगते, जर तुम्ही सुद्धा क्रिएटर असाल आणि माझा व्हिडिओ बघत असाल, तुम्ही एकदाच जर तीस चाळीस कपड्यांची ट्री टाकली असेल किंवा कपडे असेल काही जे Meeshoवरून घेतात, तर रिटर्न करत असताना पाच पाच सहा सहा याने करा, म्हणजे तुम्हाला माहिती असतं की ठीक आहे हे रिटर्न गेलं, याचा रिफंड येत आहे. आणि ते झालं की मग दुसऱ्या अशा याचं करा आणि ऑर्डर देत असताना एकदाच देऊ नका, पाच पाच सहा सहा आयटमची द्यायची, म्हणजे मग बरोबर आपलं सहा ते सात दिवस व्यवस्थित जातात. सो मी ही ट्रिक आता फॉलो करणार आहे, कारण आता कानालाच खडा लावलेला आहे की हे माझ्यासोबत झालं. त्यामुळे तुम्ही सुद्धा क्रिएटर असाल तर असं करू नका. हा तो आज सगळे भांडे जे आहे ते आता घासून घेते आहे मी. तर भांड्याचं कसं असतं की जेव्हा टाईम भेटला तेव्हा करत असते खरं तर. कधी कधी काय होतं की खूप गडबड असते, कधी कधी व्हिडिओ बनवायचा असतो, निर्वी शाळेमध्ये असते, तर माझं असं असतं की मला व्हॉइस ओव्हर जर व्हिडिओला द्यायचा असेल तर मग पटकन त्याच टाईममध्ये करून घेत असते. आणि हे तीन तास असे पटकन निघून जातात की काय सांगू. चला आता एक ट्रिक तुमच्यासोबत शेअर करते. जर ॲल्युमिनियमची भांडी, स्टीलची भांडी काळी झाली असेल ना तर ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा. मी पितांबरी घेतली आहे आणि त्यावरती डिशवॉश लिक्विड किंवा साबणने तुम्हाला घासून घ्यायचं आहे. ॲल्युमिनियमच्या भांड्यावरती जी क्षारयुक्त पाण्यामुळे आलेली काळी लेअर असते ना ती पूर्ण निघून जाते बघा, एवढं जबरदस्त आहे. त्यामुळे मी याच पद्धतीने करते. आणि आपल्याला आता किचनसुद्धा पूर्ण डीप क्लीन करायचं तर एक ते दोन पितांबरीचे पाऊससुद्धा आणून ठेवणार आहे, कारण त्याने खरंच खूप छान पद्धतीने क्लीन होतात. तर तुम्ही बघू शकता किती छान निघालेलं आहे भांडं, एकदम व्यवस्थित निघतं भांडं, एकदम बघायचंच काम नाही. म्हणजे काय होतं की मी जेव्हा हैदराबादला होते ना तेव्हा फार क्षारयुक्त पाणी होतं आणि त्यामुळे माझी ॲल्युमिनियमची भांडी पूर्ण अशी काळी झाली होती. आणि इकडे थोडंसं बेटर आहे पाणी, त्यामुळे मग मी ना पितांबरीचा जास्त वापर करते आणि या पद्धतीने साफ करते. पितळ तर साफ निघतंच, पण स्टील, ॲल्युमिनियम हे खूप छान पद्धतीने स्वच्छ निघतात, त्यामुळे मी याचा वापर नेहमी करते. आणि ठेवूनले जे भांडे असतात म्हणजे रोज जे घासतो त्याला तर आपण काय साबण नाही तर मग डिशवॉश लिक्विडचाच वापर करतो. पण मग असे कधी भांडे काढले एक्स्ट्रा, डबा वगैरे एखादा रिकामा झाला तर त्यासाठी मी पितांबरीचाच वापर करत असते किंवा मग लिंबू सोडा हे मिक्स करते डिशवॉश लिक्विडमध्ये. आणि असं माझं हॅक्स जे तुमच्यासोबत शेअर करते ना तेच मी सुद्धा फॉलो करते, जे मला चांगले रिझल्ट मिळतात तेच मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. त्यामुळे ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अगदी चमकतील बघा तुमचे भांडे, हे तुम्हाला नक्की सांगेल. आणि अशा पद्धतीने नक्की तुमचे भांडे या दिवाळी दसऱ्याच्या क्लिनिंगमध्ये साफ करा. नवरात्र यायच्या आधी सुद्धा तुमचं घर तुम्ही जर साफ करत असाल तर ही ट्रिक नक्की फॉलो करा. त्यानंतर पटकन जे आहे गॅस ओटासुद्धा पुसून घेतला. गॅस ओटा मी रोज धुत नाही, म्हणजे गॅस ओटा धुतला तर काही हरकत नाही, पण गॅसची शेगडी जी आहे ती नाही हे करत. आणि गॅस ओटा हा मी संध्याकाळी धुत असते, म्हणजे सगळं काही क्लीन झालं की एकदाच पाणी टाकून घासून स्वच्छ करून घेते. पण गॅसची शेगडी नाही धुत, ती अशी पुसूनच घेत असते मी. आणि या पद्धतीने सगळं काही क्लीन करून घेतलं. मागची जी भिंत आहे ती सुद्धा व्यवस्थित साफ करून घेतली. आणि असं झालं की किचन एकदा साफ झालं ना की सुटकेचा श्वास घ्यायला असं होतं की चला आता आपलं फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट सगळ्यात मोठं काम हे झालं. आणि अशा जे रुमाल असतात आपले किचनमधले ते लगेच काय करायचं, डिशवॉश लिक्विड टाकून धुवून घ्यायचं, म्हणजे त्यामधून स्मेलसुद्धा येत नाही, त्याला चिलटंसुद्धा लागत नाही. आणि मग नंतर दुसऱ्या वेळेस जेव्हा वापरणार तुम्ही तेव्हा व्यवस्थित वापरूसुद्धा शकता. ही ट्रिक खूप छोटी आहे पण नक्की फॉलो करून बघा. आणि किचन टॉवेल्स भेटतात बघा डीमार्टला किंवा ऑनलाईन तुम्ही घेऊ शकता, ते वापरा. खरंच जबरदस्त क्लीन निघतं बघा, आपल्याला गॅस शेगडी धुवायची सुद्धा गरज पडत नाही, एवढं जबरदस्त निघतं. आणि जेव्हाही मी भांडे घासते तेव्हा मी अशा पद्धतीने बेसिन आणि त्याच्या आजूबाजूचा एरिया जो व्यवस्थित क्लीन करून घेत असते, कारण मग पांढरे जे क्षारयुक्त हो पाण्यामुळे जे पांढरे डाग होतात ना ते बिलकुल होत नाही. आणि माझ्या ह्याच्याजवळ मी अशा क्लीन केल्यामुळे बिलकुलच नाही आहे तसं. बऱ्याच जणांचे असतात, तर तिथे सुद्धा तुम्ही पितांबरीचा वापर करून ते क्षारयुक्त पाण्याचे डाग नक्की काढू शकता. सो अशा पद्धतीने माझं किचन सगळं क्लीन झालं. त्याचबरोबर फक्त राहिला आता झाडून पोछा. तर मग अशा पद्धतीने आधी किचन आणि कपडेसुद्धा झाले. तर मग आता फक्त वीस टक्के काम राहिलं आहे झाडून आणि पोछा. त्यानंतर म्हटलं चला आता आज ऊन पडलेलंच आहे तर एक काम करून घेऊयात. हा जो काही आपला डब्बा आहे तो सुद्धा उन्हामध्ये सुकत ठेवूयात. म्हणजे काय होतं की सुकवल्यानंतर बघा व्यवस्थितरित्या दिवसभर सुकल्यानंतर संध्याकाळी दळण आलं की लगेच टाकता येईल. त्यानंतर लगेच सगळं घेतलं साफसफाई करण्यासाठी. निर्वी असते तर कसं मुलं लहान असले घरामध्ये तर नुसता पसाराच पसारा असतो, कितीही आवरलं तरी काय करणार. आणि इतका पाऊस होता तर बिचारे सुद्धा कुठे त्यांची एनर्जी वेस्ट करणार ना, त्यांची जी काही एनर्जी आहे ती सुद्धा त्यांची ती हे झाली पाहिजे. त्यामुळे मग तिला पसारा जे आहे ते केल्यानंतर मी होऊ देते आणि ती केल्यानंतरच साफ करायला घेते. आणि दोन दिवसापासून ऊन आहे तर मग आता गार्डनमध्ये सुद्धा तिला खेळायला नेलं एक तास, त्यामुळे ती कुठेतरी त्यांना बरं वाटतं, ते सुद्धा मुलं फ्रेश होतात. आणि झोपून झाल्यानंतर मग तिला गार्डनला घेऊन गेले होते. सो अशा पद्धतीने चालू असतं. सगळं डस्टिंग वगैरे करून घेतली, त्यानंतर सगळं आवरावर करून घेतली. आता एक मी ना Meeshoवरून हे बघा हे ऑर्डर केलं होतं, तर ते मला खरंच खूप छान वाटलं. तर मग ते सुद्धा मी इथेच व ठेवलेलं आहे. सो अशा पद्धतीने सजवून आणि त्याचं जे आहे त्यामधलं सगळं रोज निर्वी काढत असते. काही प्रोडक्ट्स आलेले आहेत कोलॅबरेशनचे वगैरे. काल ऊन होतं तर मग हातोहातच मी काय केलं तर लोडसुद्धा लावून घेतला बेडशीटचा आणि दुसरे बेडशीट चेंज करून घेतले आणि बेडशीटसुद्धा व्यवस्थित सुकले होते. म्हटलं आता ऊनच पडलेलं आहे तर ब्लँकेट वगैरे सगळं काही धुवून घेऊयात. तर असं हळूहळू सगळं चालू आहे. तर तुमची कशी साफसफाईला सुरुवात झाली की नाही नक्की सांगा. नवरात्रामध्ये तुम्ही करता की मग दसरा दिवाळीला करता? मला असं वाटते नवरात्र, दसरा, दिवाळी आणि हे सगळं काही एकामागोमाग एकच येतं, त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने माझ्यासोबत साफसफाईला लागा. म्हणजे आपल्या सगळ्यांचं घर असंच छोटं छोटं आपण रोज छोटं छोटं काम केलं तर लोडसुद्धा येत नाही आणि घरसुद्धा व्यवस्थित साफ होतं. तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. आणि दर दोन ते तीन दिवसांनी मी माझं जे बेडशीट आहे ना ते व्यवस्थितरित्या चेंज करून घेत असते. लहान मुलं असते घरात तर आपल्याला तेवढं हायजीन ठेवावंच लागतं नाही का, आणि मुलं काही ना काही सांडवतच असतात. त्यामुळे मग हे जे आहे मी दर दोन ते तीन दिवसांनी करते आणि कधी कधी आज टाकलं तर उद्यासुद्धा चेंज करावंच लागतं. सो या पद्धतीने आहे. सकाळी उठल्याबरोबर वेळच मिळत नाही बेड वगैरे व्यवस्थित करण्यासाठी, त्यामुळे ते सगळं तसंच राहू देते. निर्वी जेव्हा स्कूलला जाते तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी होत असतात आणि मग हळूहळू करत असते. कधी टाईम मिळतो पण कधी मिळत नाही, त्यामुळे मग अशा पद्धतीने सगळं सुरू असतं. सो तुमच्यासोबत मी कालच्याच व्हिडिओमध्ये शेअर केलं की मी कशा पद्धतीने साफसफाई केली, तर पूर्ण दिवाणसुद्धा साफ झालाय.
सगळे कामं वगैरे सगळे आटोपले आहेत माझे आणि अ, निर्वीला घ्यायला जायचं. तुम्ही बघितलं मी डब्बा वगैरे घासला, कारण आता आज अ, दळणसुद्धा टाकायचं आहे, त्यामुळे थोडं पाच मिनटं लवकर चालले. आधी दळण टाकून घेते आणि तसंच तिला घ्यायला जाईल. तर अ, कसे हे दोन ते तीन तास जातात ना, म्हणजे अशी अशी चुटकी वाजून असे पटकन निघून जातात की कळत नाही. आणि असं होतं की हे राहिलं ते राहिलं पटापट करा, असं फास्ट एकदम ट्रेन पळायलासारखं काम करावं लागतं. आणि सगळं स्वच्छ बघून छान वाटतं आहे. आणि अशाच पद्धतीने रुटीन असतं माझं रोजचं. तर चला तिला घ्यायला जाऊयात.
तर चला म्हटलं आता निर्वीला घेऊन येऊयात. आणि माझं सगळे कामं आटोपली होती, झाडूनपासून सगळं चकाचक झालं होतं. आणि म्हटलं चला तिला घेऊन येऊ. आणि काय आहे माहिती आहे का, जिथे तिची स्कूल आहे ना त्याच्यामध्येच रस आहे. तर तिला लगे म्हणजे ती त्यांनी घंटी लावलेली आहे बघा उसाच्या रसात, तिथे एक आर्टिफिशियल लावलेलं असतं त्यांनी, त्याचा आवाज आला की तिला ते पाहिजेच पाहिजे. आणि मी तिला घ्यायला गेली आणि हे ओपन ठेवलं ना तर कबूतर येऊन अगदी घाण करून टाकतात. माझे जे झाड आहे ते पूर्ण हे करून टाकले, मी तुम्हाला समोर ते दाखवणारच आहे. त्यामुळे सगळे लावून वगैरे घेतलं, मला दळणसुद्धा टाकायचं होतं. तर चला म्हटलं थोडंसं पाच ते दहा मिनटं आपण थोडंसं लवकर जाऊयात, म्हणजे हातोहातच दोन्ही कामं होऊन जातील. सो या पद्धतीने सगळं रुटीन असतं. कधी असं कशी कधी तसं असं चालूच असतं. आणि फ्रेश वाटतं आहे एकदम, असं घर फ्रेश असलं की छान वाटतं एकदम.
तर आज मस्त ऊन आहे, तसं आभाळ दिसते तुम्हाला, पण कालसुद्धा ऊन होतं, आज ऊन आहे तर मस्त कपडे सुकत आहेत, त्यामुळे खूप छान वाटतंय.
त्यानंतर सरळ मी गेले दुकानामध्ये, किराणा दुकानामध्ये गेले आणि गहू ज्वारी दोघीही टाकून घेऊया म्हटलं. आता थोडेसे जास्त जास्त टाकून घेऊयात, आता पावसाळासुद्धा गेलाय, नाहीतर दोन दोन तीन तीन किलो असंच टाकत होते मी, कारण मला अशी भीती वाटते की इकडे खराब झालं तर मग पुन्हा फेकावं लागेल म्हणून. त्यामुळे मग यावेळेस जास्तच घेतली क्वांटिटी, म्हटलं चला आता सणवारसुद्धा आहे त्यामुळे थोडी जास्तच घेऊन घेतली. आणि चला म्हटलं एक टाइम तरी भाकर खायला सुरुवात करूया.
आणि
तब्बल दोन ते तीन महिन्यानंतर असं ऊन खायला भेटत आहे. तसं इकडचं ऊन म्हणजे खूप ह्युमिडिटीसुद्धा असते, पण आज म्हटलं चला व्हिटॅमिन डी सुद्धा भेटलंच पाहिजे नाही का. मग तिला गेले शाळेतून घेऊन आणलं आणि डायरेक्टली व्हिडिओ चालू केला तो म्हणजे संध्याकाळी. तर तिला उठल्याबरोबर भूक लागते, तर तिचं असं होतं की मम्मा मला दे. आणि मग मी सकाळी तिला टिफिनमध्ये पराठे दिले होते, तर त्याचंच पीठ जे आहे एक ते दोन पराठ्याच्या बाजूला ठेवलं होतं की चला ती आल्यानंतर देईल. सकाळीच असं एक्स्ट्रा करायचं होतं, पण मला असं होतं की उशीर झाला होता, मग त्यामुळे मग मी म्हटलं चला आता हातोहात तिला पराठेसुद्धा करून देऊयात आणि माझा चहासुद्धा टाकूयात. तर मग भांडे होते तर म्हटलं चला भांडे लावून घेऊया, ती बास्केट उचला पुन्हा खाली ठेवा, तर ते मग पुन्हा हे होऊन जाईल. तर हातोहात पटकन भांडेसुद्धा लावून घेतले. आणि तिचं दुर्डी बघतीये बघा ती की मला पोळी नाही आहे आणि मला खायचं आहे आणि असं तसं. तर मग मी पटकन तिला पराठा करून दिला आणि मग तिने खाल्लंसुद्धा. असं मुलांचं असतं, झोपेतून उठलं की तिला पटकन अशी भूक लागते आणि तिला मग ते कंट्रोल होत नाही, त्यामुळे मी ठेवतेच. पण मग आज नाही उरला पराठा, तर म्हटलं चला आता पटापट तिला पराठासुद्धा करून घेऊयात आणि हातोहात चहासुद्धा ठेवूयात. तर अशा पद्धतीने सगळं सुरू असतं. आणि इकडे आता मी चहा काळा चहा घेते आहे, दूध आणण्या, कारण तीही पेत नाही. आणि मग मी असं प्युअर चहाचं प्युअर दुधाचा चहा पेत होते. आणि प्युअर दुधाच्या चहाने काय होतं की ॲसिडिटी खूप वा वाढायची, खूप ॲसिडिटीचा त्रास होत होता. मग त्यामुळे म्हटलं दूधच आणायला नको, काळ्या चहावरतीच चालू आहे. पण काळ्या चहाचं मला एक हे वाटतं की त्यामध्ये जरा साखर जास्त टाकावी लागते आणि मग तेच आहे ना की साखर जास्त जाते. आणि राहिला प्रश्न पत्तीचा, तर पत्ती एवढीशीच लागते पण साखर मात्र जास्त लागते, त्यामुळे मग थोडंसं ते सुद्धा वाटते. पण ठीक आहे, ॲटलिस्ट दुधाच्या चहापेक्षा तर हे बेटरच आहे. कारण मग दूध आणलं की मग ते
असं ते दूध दिसतं आणि मग शिळं झालं की असं जाईल बाबा वाया, म्हणून मग मी ते प्युअर चहाच पिते, त्यापेक्षा मग हे खूप बेटर वाटते मला. याऐवजी गुळाचा वापरसुद्धा होऊ शकतो, पण मग मला नक्की सांगा कमेंटमध्ये की गुळाचा काळा चहा कसा लागतो. सो मग मी नक्की ट्राय करेल बघा. तो या पद्धतीने मी मग जेवढं पीठ होतं ते दोन तीन पराठे जे आहे ते करून घेतले. म्हटलं चला आता हे सुद्धा करून घेऊयात आणि तिला गरम गरम दिलं आणि मग ती सुद्धा खायला लागली. आणि इथे असा मस्त बडबड वगैरे चालू होतं. असा आमचा दिवसभरचा रुटीन असतो. स्कूलमध्ये आल्यानंतर मग तिचं होमवर्क वगैरे बघतो, होमवर्क करते, कधी करत नाही, मग कधी अशी झोपेतून उठली की मग जेवण करून मग करते, असं तसं चालू असतं तिचं. सो अशा पद्धतीने आमच्या दोघी मायलेकीचं सुरू असतं आणि मस्त जातो आमचा दिवस. आणि तिच्यासोबत जशी जशी ती मोठी होते खूप छान वाटतंय. कधी कधी त्राससुद्धा देते, प्रचंड रडते उगाचची, पण मग ठीक आहे, आता पाच वर्षापर्यंत तर मुलं असंच करतात असं म्हणतात, सो काही हरकत नाही आहे. तर मी जेव्हा ती तीन तास जाते स्कूलला तेव्हाच मी माझं जे काही यूट्यूबचं काम असेल ते करते आणि ज्या दिवशी मला यूट्यूबचं काम नसेल मग त्या दिवशी मी घरातले एक्स्ट्रा काम करून घेत असते. तर तुम्ही बघू शकता मी ह्या जे दोन आहे हे अजिंठ्यावरून आणले होते आणि यामधले जे मनी प्लांट लावले होते ते कबुतरांनी पा पूर्ण हे करून दिले. मग म्हटलं चला यामधली माती थोडी कमी वाटत होती तर ती मातीसुद्धा टाकून घेतली आणि पुन्हा मनी प्लांट लावू म्हटलं. आणि कसंही मी हे आतमध्ये ठेवत असते, पण मग आज ऊन वगैरे पडलं होतं तर म्हटलं आज दिवसभर आपण बाहेरच ठेवूयात, सो जेणेकरून हे चांगले होतील. कसं आहे पूर्ण झाडांची पानं ना पिवळसर झाली आहे अति पाण्यामुळे सुद्धा, त्यामुळे मग म्हटलं चला हे काम आज हातोहातच करून घेऊयात. निर्वी तसं जेवण करत होती तर म्हटलं हे काम आपण लगेच करून घेऊयात, म्हणजे हे काम सुद्धा मार्गी लागून जातं. आणि माझ्याकडे आता भरपूर असे मनी प्लांट झालेले आहेत, त्यामुळे मला खूप छान वाटते. माझ्याकडे मला बाकीचे झाडं मेंटेन करणं एवढं जमत नाही, पण मनी प्लांटच लावते मग मी त्यासाठी. तर या पद्धतीने मनी प्लांट हा खूप मोठा झाला होता, म्हणजे असा खाली हे करत होता आणि हे मी घरातच ठेवत असते, म्हणून मग मी याचं जे काही आहे ते एक्स्ट्रा काढून घेतलं आणि याच्यातच दोन्ही याच्यात लावून घेतलं, सो जेणेकरून हे सुद्धा छान असे वाढतील. यामध्ये जर मी लीड स्ट्रीप लाईट लावली ना तर एकदम जबरदस्त लुक येईल बघा याचा. पण ठीक आहे, आपण पुढे नक्की बघूयात ते कसं करायचं काय करायचं. सो डेकोरेशन तर आपण बघणारच आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये मी उरली बाउल्स तुम्हाला हे केले तर ते व्यवस्थित पॅक करून ठेवून दिले आहेत, आता दसऱ्याला ते बाहेर काढायचे आहेत. सो अशा पद्धतीने मग मी दोन्ही याच्यामध्ये जे आहे प्लांट्स लावून घेतले, मनी प्लांटच लावले, मी दुसरं काहीच लावलं नाहीये आणि मनी प्लांट चांगले ग्रो सुद्धा होतात. सो अशा पद्धतीने माझ्या हॉलच्या बाल्कनीमध्ये मी हे ठेवलेले आहेत आणि मा तुम्हाला मास्टर बेडरूमचं सुद्धा नक्की दाखवेल. तुम्ही बघू शकता तुळस आणि ही दुसरी तुळस सुद्धा बघा केवढी झालेली आहे. त्यानंतर मग आम्ही गेलो बाहेर, ती म्हणजे निर्वीला टाईम झाला होता तो म्हणजे गार्डनला न्यायचा. तिला म्हटलं चल सगळं आता सुकलेलं आहे तर आपण जाऊन येऊयात. तर मग ती पण रेडी झाली, म्हणजे चल मम्मा. आणि पावसामुळे काय झालं होतं की गार्डनमध्ये अशा मोठ्या मोठ्या गोगलगाई होत्या. त्या गोगलगाई आणि त्याच्यावरती तो शंख होता ना, तर ती फार घाबरते, त्यामुळे त्या एका बाजूला तर होत्याच.
त्यामुळे ती ह्या गार्डनमध्ये फार जास्त खेळली नाही. म्हणे मला दुसऱ्या गार्डनला जायचं, तिला फार भीती वाटत होती. पण आज सगळीकडे असं कोरडं कोरडं बघून खरंच खूप मन प्रसन्न झालं, कारण तेच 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 रोज बघून आणि तेच ओले कपडे काढा रे आणि पुन्हा टाका रे हे बघून खरंच खूप वैताग आला होता. त्यामुळे हे एकदाचं बरंच झालं नाही का. आणि आपले व्लॉग तुम्हाला कसे वाटतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हे व्लॉग जे आहे तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तुमच्या प्रेमाची खरं तर खूप गरज आहे. त्यानंतर निर्वीला खेळायला आणलं, खेळली वगैरे आणि अशा पद्धतीने झाला आजच्या व्लॉगचा एंड. सो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार.